नमस्कार मी पंजाब भेट दोन दिवसात महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी तांबडा आवाज झाला की ते असा वाटल्यास फोटो काढून ठेवा बागा बाद करता पाऊस येतो की नाही आता अंदाज निसर्ग देतो तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की आज म्हणजे बारापासून आपण म्हणलो तर बारा ते वीसच्या दरम्यान राज्यात बदलत जोराचा पाऊस पडणार आहे तर पडणारच आहे पण काय होणार आहे तुम्हाला सांगतो हे पाऊस जरून वाढत वाढत जाणार आहे म्हणून हा नजतात पण आज एवढ्या पण तुम्हाला हे सांगतो आज मुद्दामहून दिवसभर सकाळी सात वाजेपासून ते आम्ही चार वाजेपर्यंत सायन पेरली आणि हे पाऊस देखील पाडला आमच्या आमच्या गावातल्या सर्व शेतकऱ्यांनी कापचं देखील लावून त्याच्या धूळ पेरणी केले आणि त्यांना पाऊस जीवदान ठरलेला आहे म्हणून हा नजरा आणि राज्यात सांगू इच्छितो की राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदेमध्ये मध्ये तेरा पासून ते वीस जूनच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे शेतकऱ्याला मध्ये जन लागवड केली के के त्याला जीवदान भेटणार आहे राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छित अठरा जून आणखीन पाऊस परत वाढत जाणार आहे आणि विदर्भान पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ मात्र तेरा जून पासून तिकडे पाऊस वाढणार तेरा चौदाला वाढणार आहे मात्र सोळाच्या नंतर म्हणजे पूर्व आणि पश्चिम विदर्भात ते शेतकऱ्यांनी हा अंधला शेवटला सोळा पासून ते वीस जूनच्या दरम्यान बरोबर विदर्भात भाग बदलत मोठा पाऊस पडणार आहे हा अधल्याश पण सोळा ते जूनचा पाऊस हा महाराष्ट्रात मध्ये पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सगळ्या विभागामध्ये परत जाणार आहे म्हणजे सांगायचं झालं ते वीस जून पर्यंत सगळीकडे थोडा थोडा पाऊस पडत जाणार आहे पण जोराचा पडणार आहे हा अंदर लक्षायचा काय झालं बरेच शेतकऱ्याचे फोन आले की आज पाऊस नाही आला तर तुम्हाला सांगतो मी पहिल्यापासूनच अंदाजामध्ये काय केलं सांगित होतं की सात आठ नऊ दहाच्या जून मध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे तर तसंच पाऊस पडायला आहे आणि आज देखील तर हजू नये आज देखील तसाच पाऊस पडला अकराला थोडा वाढत जाणार आहे बाराला आणखीन वाढणार आहे तेराला परत वाढणार आहे त्याच्यानंतर चौदा ते वीस आणखीन खूप वाढणार आहे म्हणून हा नर लक्षात सांगताना तुम्ही सांगितलं होतं की भाग बदलत पाऊस पडणार आहे पण शेतकऱ्यासाठी फायदेशीर असणार आहे उर्वरित शेतकऱ्यांच्या ज्यांच्या जमिनीमध्ये ओला असल तर त्यांनी काय करा तुम्ही तुमचा पेरणी नाही घेऊ शकता अचानक बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद